राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची काटेकोर तपासणी होणार असल्याची माहिती समोर येत असून सध्या 2 कोटींहून अधिक महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत. मात्र आता केवळ पात्र लाभार्थी महिलांनाच पैसे मिळतील याची खात्री करण्यावर नव्या सरकारचा भर असणार आहे. त्यामुळे या योजनेच्या प्रत्येक लाभार्थी महिलेची पडताळणी होणार असून अपात्र लाभार्थ्यांची नावं हटवली जाणार आहेत. ही पडताळणी प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर वार्षिक 46,000 कोटींचा बोजा पडत आहे. त्यामुळेच लाडकी बहीण योजनेचा लाभ आता केवळ पात्र लाभार्थी महिलांनाच पैसे मिळतील याची खात्री करण्यावर नव्या सरकारचा भर असेल. त्यामुळे आता सरकार पडताळणी करणार आहे. अर्जदारांची कागदपत्र योग्य आहेत की नाही हे तपासणं या पडताळणीचा उद्देश असणार आहे. नेमकी कोणती कागदपत्रे तपासली जातील समजून घेऊया. उत्पन्नाचा पुरावा. अर्जदारांनी त्यांच्या कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची पुष्टी करणारी कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे, ज्याची मर्यादा वार्षिक 2.5 लाख रुपये आहे. आयकर प्रमाणपत्र. लाभार्थ्यांची वैधता तपासण्यासाठी अर्जांची छाननी केली जाईल. सेवानिवृत्ती, पेन्शन आणि वाहन मालकी. निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांना अतिरिक्त छाननीला सामोरं जावे लागेल. लँड ओनरशिप. 5 एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील. एका कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा. एका कुटुंबातील एकाहून अधिक दाव्यांची समस्या सोडून प्रति कुटुंब फक्त 2 महिलांना हा लाभ दिला जाईल. अर्ज तपासणीची ही प्रक्रिया नेमकी कशी असेल समजून घेऊ. प्रक्रियेची अचूकता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी सर्व अर्जदार ज्यांना आधीपासून लाभ मिळाले आहेत त्यांना तपासणीच्या अनेक टप्प्यांतून जावं लागेल. तपासणी प्रक्रियेत अनेक प्रमुख टप्प्यांचा समावेश असेल. कागदपत्रांचं क्रॉस व्हेरिफिकेशन तपासणी. पहिल्या टप्प्यात ओळखीचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा आणि अर्जदारांनी सबमिट केलेल्या इतर संबंधित कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. फील्ड व्हेरिफिकेशन. अधिकारी पडताळणीसाठी थेट लाभार्थ्यांच्या घरी भेट देतील. यामध्ये पात्रतेची पुष्टी करण्यासाठी घरोघरी सर्वेक्षणाचा समावेश असू शकतो. डेटा मॅचिंग. केलेले दावे ओळखण्यासाठी सरकार लाभार्थ्यांच्या डेटाची तुलना इतर अधिकृत डेटाबेस जसं की मतदार याद्या, आयकर रेकॉर्ड किंवा आधार लिंक डेटासह करेल. तक्रारी आणि whistle blowing. Helpline, online portal किंवा फील्ड एजंटद्वारे कोणत्याही संशयित फसवणुकीच्या क्रियाकलापाची तक्रार करण्यासाठी सरकार नागरिकांना प्रोत्साहित करेल. स्थानिक नेत्यांचा सहभाग. पडताळणी प्रक्रियेत पारदर्शकता येण्यासाठी स्थानिक निवडून आलेले प्रतिनिधी जसं की पंचायत प्रमुख किंवा शहरी संस्थांचे प्रतिनिधी देखील सहभागी होऊ शकतात. लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची तपासणी कोण करणार समजून घेऊ. मिळालेल्या माहितीनुसार या तपासणी प्रक्रियेत राज्य आणि स्थानिक सरकारी अधिकारी, समाज कल्याण संघांसह अनेक विभागांचा समावेश असेल. राज्य स्थानिक सरकारी अधिकारी, जिल्हा किंवा ब्लॉक स्तरावरील अधिकाऱ्यांसह स्थानिक अधिकारी त्यांच्या संबंधित क्षेत्रातील लाभार्थ्यांच्या पडताळणीसाठी जबाबदार असतील. समाज कल्याण विभाग, महिला कल्याण किंवा सामाजिक न्याय पाहणारा विभाग राज्यस्तरावर तपासाचे नेतृत्व करेल. छाननी प्रक्रियेचा उद्देश हे सुनिश्चित करणं हा असेल की लाभ फक्त त्यांनाच मिळतील ज्यांना त्यांचा खरा हक्क आहे आणि सरकारच्या कल्याणकारी योजनांची अखंडता राखणं हा देखील प्रमुख उद्देश असेल.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं सर्व आर्थिक योजना बंद केल्या होत्या. त्यामुळेच महिलांना अजून या योजनेचा नवा हप्ता मिळाला नव्हता. पण आता महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर सर्व योजना पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. पण त्याआधी अर्जाच्या पडताळणीचा घेतलेला हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.